अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ गुरुपीठ त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक या ठिकाणी वारंवार ज्या काही सेवा असतात, परमपूज्य गुरुमाऊली आपल्याला सांगत असतात, त्या सेवा जर आपण करत राहिलो तर बरेचसे प्रश्न आपले सुटले जातात. परंतु त्या सेवा कोणत्या कशा स्वरूपात असतात ह्या मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओ सांगितल्या जाईल. त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. हॅलो नमस्कार, मी पूनम चव्हाण आपल्या स्वामींच्या फॅमिली यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वामीमय स्वागत करत आहे. तर बघा, श्री गुरुकृपा प्राप्त होऊन मानवी समस्या तसेच न सुटणाऱ्या जटिल समस्यापासून मुक्तीसाठी आपण जर गुरुचरित्र पारायणाचा सदैव लाभ घेत राहिला 100% तुमचा प्रश्न सुटला जाईल. तुमच्या घरात कोणत्याही जटिल समस्या असू द्या, त्यापासून 100% स्वामी समर्थ महाराज तुम्हाला मुक्ती देणारच. त्याचप्रकारे आई भगवतीचे आशीर्वाद प्राप्त होऊन सुख, शांती, आरोग्य, जीवनात समृद्धता सद्गुरू परमपूज्य मोरेदादा हॉस्पिटलच्या जागेवर भैरव चंडिकेचे वारंवार याग करत असतात. जर तुम्ही एकतरी यागाला उपस्थित राहिला तर तुमचे बरेचसे प्रश्न मार्गी लागतील. तुमचे मुलांचे लग्नाचे असतील, तुमचे मुले बिघडलेले असतील, तुमचे मुलांचे व्यसनाधीनताचे प्रमाण जास्त असेल, नोकरीचे जर काही गोष्टी असेल तर सगळ्या गोष्टी या मार्गातून सुटल्या जाणार आहेत. त्याचप्रकारे तुम्हाला जर पितरांचा त्रास असेल, तुमच्या घरात पितरांच्या त्रासामुळे बरेच प्रश्न बघा उद्भवतात, त्यांना जर पितरांना सद्गती प्राप्ती व्हावी म्हणून तुम्हाला कोणती सेवा पाहिजे असेल तर तुम्ही जर एकादशीला श्रीमद संक्षिप्त भागवत गीताचं पठण करत राहिला तर 100% तुम्हाला यात यश येणार. ही आपल्या एकादशीची सेवा आहे, ते तुम्ही फक्त माहिती करून घेत जावा. वारंवार येणारे व्हिडिओ परमपूज्य गुरुमाऊलींचे तोडगे संदर्भातच असतात, तर तुम्ही या सेवा करत राहा. हे छोटे छोटे उपाय असतात, ते आपल्याला प्रचंड लाभ देऊन जातात. ह्या उपायावर तुम्ही मनापासून विश्वास ठेवून करत जा, कारण आपल्याला गुरुमाऊलींनी सिद्ध मंगल करून आपल्यासाठी हितगुजमधून सांगितलेले हे तोडगे आहेत, ते फक्त तुम्ही करा आणि आपल्या जीवनात येणारे संकट थांबवा. तर वारंवार मी पदोपदी पण सांगत असते तुम्हाला, कुठली गोष्ट पॉझिटिव्ह थिंकिंगने घेत जावा. स्वामी मार्गात तर निगेटिव्हिटी कुठली गोष्ट तुम्ही अजिबात घेत जाऊ नका. जिथे कुठे शंकाला कारण असेल तिथेच फक्त प्रश्नचिन्ह आले पाहिजे, परंतु केंद्रामार्फत जर काही सेवा असतील त्या आपण घेतल्या पाहिजेत. दिंडोरीला तुम्ही एकदा जाऊन तर बघा, साक्षात स्वर्ग पाहिल्यासारखा असतो. गुरुपीठला पण जाऊन बघा, साक्षात आपल्याला स्वर्गाहून पवित्र ठिकाणात गेल्यासारखं वाटतं, इतकं सुंदरमय वातावरण आहे. तर तिथले आपण दर्शन घेतले पाहिजे, गुरुपीठमधला प्रसादाचा लाभ घेतला पाहिजे. अशा प्रकारचे भोजन असते. वारंवार गुरुपीठचे मी तुम्हाला उल्लेख का करत असते, तर जन्माला येऊन आपण स्वामी सेवेकरी झाल्याचा आपल्याला आनंद झाला पाहिजे का, तर गुरुपीठचे दर्शन घेऊन. म्हणूनच गुरुपीठला जा, आमची झेंडीची सेवा असते, ते सेवेचा लाभ घ्या.
एक दिवसाचं पारायण असतं ते करा. तुम्हाला कुठली ना कुठली तरी सेवा तिथे करायला भेटते. निदान निदान 11 माळी जप आणि आपल्यापासलं सारामृतचं पुस्तक घेऊन, ग्रंथ घेऊन जायचं आणि तिथे 1 ते 21 अध्यायचं पारायण करा. कुठली ना कुठली सेवा केली ना ती निर्व्यर्थ होतच नाही, ती खूप प्रचंड गणतीत जाते आणि सेवा आपल्या हातून होते. आपले बरेचसे प्रश्न कामी लागतातच, पण आपले जीवन सुखमय आनंदकारक होतो आणि आपल्यापेक्षा आपणच सुखी असे दुसरे कोणीच नाही हे महाराज आपल्याला दाखवून देतात. महाराज पाठीशी असतात हेही आपल्याला माहीत असतं. म्हणून महाराजांच्या कुठल्याही सेवेला विलंब न करता पटकन लागत जावा आणि सेवा करत जावा. श्री स्वामी समर्थ.